नो आहे.
आणि अवांतर.
1+1.
आणि पुन्हा एकदा तटकवलेला चेंडू आणि दोन धावा. पुढचा चेंडू संतोष जोशी यांचा. सुंदर असा तडकवला चेंडू आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. आपल्याच गोलंदाजीवर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करताना संतोष जोशी. रोशन भुवड, रोशन भुवड, सुंदर असा तडकवला चेंडू आणि पंचांचा दोन धावांचा इशारा. पुढचा चेंडू संतोष जोशी यांचा रोशन भुवड यांच्यासाठी. पाहूया, सुंदर असा तडकवला चेंडू आणि
नो बॉल आहे.
1+2 धावा.
हे पब्लिक आहे आम्ही. <laughs> अंपायरचा फैसला आणते.
पुढचा चेंडू. आणि पुन्हा एकदा दोन धावां. रोशन यांच्या बॅटमधून निघालेला दोन धावा. पाहूया संतोष जोशी याचा पुढचा चेंडू. सामना करणार रोशन भुवड. सुंदर असा तडकावला चेंडू आणि पुन्हा एकदा दोन धावाचा इशारा.
दोन.
पुढचा चेंडू संतोष जोशी यांचा. सामना करणार रोशन भुवड. सुंदर असा टॅप मारलेला आणि दोन धावा. अतिशय सुंदर फलंदाजी. पुढचा चेंडू संतोष घाणेकर यांचा. संतोष घाणेकर यांचा पुढचा चेंडू पाहूया. सामना करणार नकुल. अतिशय सुंदर असा आणि दोन धावा. दोन धावा कमावलेल्या आहेत ते नकुल तामणकर यांनी. पुढचा चेंडू आणि सुंदर असा चेंडू आणि एक धाव. या चेंडूवरती एक धाव डिक्लेअर. पुढचा चेंडू संतोष घाणेकर यांचा. अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते संतोष घाणेकर यांच्याकडून आणि काय गच्चा क्षेत्ररक्षण. बाब्या, बाब्या, बाब्याला काही बॉल सापडलेला नाही.
नकुल नकुल तामणकर आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
हे तुम्ही काय बोलत नका, अंपायर आहेत नसू नाही दिले तर तुम्ही काय बाहेरच्याने काय नाही बोलत आहे.
लक्ष नाही यांचा. अरे पण अंपायरना पण समजलं पाहिजे ना, तीन तीन अंपायर ठेवलेले आहेत.
आणि हा डाबरलाल दंतमंजन चौकार.
आहे त्यात इथून दिसतोय.
आणि एखादा जातो असं पण तुम्ही काय ते गोष्ट हा निर्णय झाला नाही तिथे समजून द्यायचा.
आणि पुन्हा एकदा तडकावला चेंडू, दोन धावा. बोर्डांचा पुढचा चेंडू आणि दोन धावा, दोन धावा, दोन धावा. पुन्हा एकदा तडकवलं चेंडू आणि हा फलंदाज बॉक्स आउट झालेला आहे महेश भोड. संघाचा कर्णधार महेश भोड बॉक्स आउट झालेला आहे आणि आता पण ते संतोष घाणेकर.
हे बॉल किती झाले?
हात मारतो प्रत्येक बॉलला तो हात मारतोय, पुढून पुढून हात मारतो तो.
मग पूर्ण मारतोय तो.
पुढचा षटक घेऊन येते रोशन भुवड. अतिशय सुंदर चेंडू आणि हा त्रिपलाची झाले ते योगेश भुवड आणि या संघाला दुसरा झटका, दुसरा झटका लागलेला आहे तो श्रीकृष्ण फायटर या संघाला. सुंदर असा चेंडू. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय, कोणी पंचांशी वाद घालू नये, पंचांशी कोणी वाद घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय.